गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता आपण आलेलो आहे, एक दिवसाचा ब्रेक घेतला ब्लॉगसाठी, कारण की ताप होता आणि काम पण भरपूर होता, तर ब्लॉग काय काढता आला नाही. तर आपण आज करणार आहे बॉडी कलर. काल तर केला आम्ही थोडाफार, बघू शकता तुम्ही. आणि ते पुढे थोडा पन्नी झाकून ठेवलंय, कारण की माशा बसतात आणि घाण करतात मूर्त्यांवर, म्हणून त्याच्यासाठी आपण पन्नी टाकून ठेवलंय. तर आज पण आपल्याला थोड्या या चार पाच मूर्त्या आहेत घासायच्या, वाईट झालेल्या मोठ्या, तर त्या घासून झाल्या की मग आज पण बॉडी कलर करणार आहे. या तर सर्व घासून ठेवलेत आपण, पंधरा वीस मूर्त्या आहेत बॉडी कलरला. तर रात्री सागर आला की मग आपण बॉडी कलर मारायला घेऊया. तर आता बघूया थोडा काय असेल ते काम करून घेऊ आणि पुढे मग नंतर हळूहळू बॉडी कलर वगैरे झालं की मग पुढची स्टेप दाखवेलच मी तुम्हाला. पण तर आता मागवलाय आम्ही नाश्ता, आज मागवलाय स्पेशल नूडल्स. आज गुरुवार आहे तर व्हेज मागवलाय, नाहीतर नॉनव्हेज खातो आम्ही, <laughs> पण बाहेर दुकानात नाही. सागरला भूक लागली आमच्या भरपूर.
या या गाईज, सर्वांनी या, नाश्ता करा आमच्याबरोबर.
हा दाखव ना गाईजला, दाखव ना.
हे घ्या, नाश्ता करा.
हा, या घ्या. सुमित भाऊ ये ना. सुमित का रे नाराज आहे का? सुमित गाईज विचारतात तुला, ये ना नाश्ता करायला. या तुम्ही पण या.
गाईज गाईज लोकांनी त्यांनी पोट भरलं दादा.
गाईज आता नाश्ता करून आम्ही बसलोय कामावरती. छोट्या मूर्त्यांना घेतल्या घासायला. पप्पू आता फुल काम करतोय जोरा जोरात, खूप मनावरती घेतलंय भाऊनी. सागर बसलाय इथं आपला खुर्चीवरती, सुमित आहे इथं, सागर बसलाय. तर चला छोट्या मूर्त्या घासून घेऊ आपण. उद्या बॉडी कलर मारायचा आहे. आज मारायचा होता पण खूप पाऊस असल्यामुळे बॉडी कलर घेऊन नाही आला आपला नंदू भाऊ. तर उद्या येणार आहे. त्याला फुल म्हणजे कसं आहे, पूर आला होता त्यांच्या इकडे बदलापूरमध्ये, अक्का त्यांचं घरच डुबला. नंदू भाऊ जास्त डुबला होता, त्यांनी पायाला पायाखाली नीरजला घेतलेला होता, म्हणून तो काय आला नाही आज. तर उद्या येईल तो बॉडी कलर घेऊन. तर उद्या आपण बॉडी कलर मारूया. सॉरी तुम्हाला मी सकाळी बोललो की आज आपण बॉडी कलर मारू म्हणून, पण तो भाऊ काय बॉडी कलर घेऊन नाही आला, त्याच्यामुळे आपल्याला बॉडी कलर काय मारता येत नाही. म्हणून आम्ही छोट्या मूर्त्या पॉलिश करायच्या होत्या सफेद मारलेल्या, तर त्यांना घेतल्यात आणि त्या पण फायनल करून त्यांना पण उद्या बॉडी कलर मारूया. सफेद मारल्यावरती पुन्हा वापस एकदा आपल्याला एक हात पॉलिशचा मारावा लागतो, तेव्हा गुळगुळीत होतात मूर्त्या, तेव्हा बॉडी कलरवरती म्हणजे अजून फिनिशिंग दिसते. त्यासाठी सफेद मारल्यावरती पुन्हा घासाव्या लागतात मूर्त्या. तर आपण तेच काम करतोय आता, घासायचं म्हणजे टवटवीत आणि गुळगुळीत दिसतील मूर्त्या. तर या आम्ही घासून ठेवल्या, त्या बघू शकता कशा गुळगुळीत दिसतात. हात सरकला पाहिजे आपला, असा हात लावला की असं म्हणजे निसटला पाहिजे बोट, एवढं गुळगुळीत कराव्या लागतात तेव्हा ही फिनिशिंग दिसते मूर्त्यांना. आता आपला झालेलं आहे सर्व करून. आणि सागर पण आता सागर पण आमचा चेकिंग वगैरे करून झालाय. छोटा सागर आमचा झाडू मारतोय, भाऊनी साफसफाई करायला घेतले. तर मी पण टचअपला बसलो होतो, पॉलिश वगैरे केल्या सर्व लहान मूर्त्या. तर आता आपण जाणार आहे घरी. कस्टमर पण चालू आहेत, पण आता एवढ्या लवकर जरा कस्टमर कमी येतात, फक्त बघायला येतात, बुकिंग काय तर करत नाही. तर मग आम्ही चाललो आहे लवकर आज घरी, खूप थकलो आहे आणि उद्या बॉडी कलर मारायचा आपल्याला सर्व मूर्त्यांना, तर आम्ही जाणार आहे आज लवकर घरी. चलो तर good night, sweet dream, take care.